अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्गात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहूयात.
आहे. तसेच चोवीस चालक पोलीस शिपाई पदासाठी मैदानी चाचणी एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. यासाठी आमच्याकडे जो टोटल अर्ज प्राप्त झालेले आहेत ते अठरा हजार बेचाळीस अर्ज टोटल प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी पाच हजार नऊशे वीस, बँड्समॅन पदासाठी सहाशे त्र्याऐंशी आणि चालक पोलीस शिपाईसाठी तेराशे एकोण तेराशे एकोणचाळीस असे टोटल अर्ज प्राप्त झालेले आहेत. यांची मैदानी चाचणी आमच्याकडे एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते एक सात दोन हजार चोवीसपर्यंत होणार आहे. सध्या मान्सूनच्या अनुषंगाने आमची पूर्ण तयारी प्राप्त पूर्ण तयारी झालेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या रेनी सीजनमुळे उमेदवारांना त्रास होणार नाही किंवा मैदानी चाचणीमुळे अडथळा होणार नाही याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. कोणालाही कुठल्याही प्रकारच्या शारीरिक इजा वगैरे होऊ नये यासाठी तिथे वैद्यकीय पथक तयार ठेवण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी विविध पदासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्यांना सपोज त्यांनी कुठेही एक ठिकाणी एक पदासाठी ते हजर राहिले, त्यांना त्यांच्या हजर राहिल्याचा पुरावा दिल्यानंतर त्यांना इथे दुसरी डेट देण्यात येणार आहे. कोणी उमेदवार भरती प्रक्रियेपासून वंचित राहणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेतोय. जे सदर भरती प्रक्रिया पूर्ण निष्पक्षपातीपणे आणि पारदर्शक वातावरणात पार होईल याची आम्ही टोटल दक्षता घेतोय. आणि यामध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारची अडचण आली त्यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष आणि पोलीस नियंत्रण कक्ष दूरध्वनी या क्रमांकावर ते संपर्क करू शकतात. आमचं नियोजन अशा प्रकारचे आहे की आमचं जे होमगार्ड कार्यालय आहे तिथे उमेदवारांचं रजिस्ट्रेशन होणार आहे. तिथेच उमेदवारांची जो कागदपत्र पडताळणी आहे आणि छाती आणि उंची हे मोजमाप होणार आहे. त्यानंतर त्यांच्या मैदानी चाचणी, त्यामध्ये शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि आठशे मीटर महिलांसाठी आणि गोळाफेक ते मैदानामध्ये होणार आहेत. अशा प्रकारची आमची तयारी आहे. आम्ही सिंधुदुर्ग पोलीस यंत्रणा पूर्ण तया भरतीसाठी पूर्ण सज्ज आहे. त्यासाठी आमचे जवळपास चाळीस अधिकारी आणि दोनशे कर्मचारी या भरती प्रक्रियेसाठी लागणार आहे. एकोणीस तारखेपासून भरती प्रक्रिया सुरू होते आणि ज्यांचे जेवढे कॅन्डिडेट आहेत त्यानुसार ते मला त्याचं नियोजन करतात. पण सर्व ठिकाणी एकोणीस तारखेपासून किंवा ज्यांना काही अडचण आहे ते एको वीस तारखेपासून किंवा एकवीस तारखेपासून सुरू करतात. पण बरेच ठिकाणी मेजॉरिटी ऑफ ठिकाणी एकोणीस तारखेपासून सुरू होते.
एक उमेदवार दो अन्य ठिकाणी सुद्धा जाऊ शकतो.
नाही, वेगवेगळे पदांसाठी त्यामध्ये एक पदासाठी दोन ठिकाणी तो अर्ज करू शकत नाही.
हं.
सपोज कोणी कुठेही शिपाईसाठी केला आहे, दुसऱ्या ठिकाणी बँड्समॅनसाठी केला आहे. सपोज एका ठिकाणी शिपाईसाठी केला आहे, दुसऱ्या ठिकाणी कारागिर शिपाईसाठी केला आहे, तो वेगवेगळ्या पदांसाठी केला असेल तर त्यांची दोन्ही ठिकाणी शारीरिक चाचणी होईल, या दृष्टीने आम्ही खबरदारी घेतो.
तुम्ही म्हटलं ना त्यांना डेट देणार, पुरावा दिला दुसरीकडे.
हां, मला की सपोज त्यांनी दोन ठिकाणी दोन वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज केलेला आहे और सपोज ते एक ठिकाणी हजर राहिले, तेथे हजर राहिले आणि त्या दिवशी आमची पण होती, त्यांनी तेथे हजर राहिले, त्याचा पुरावा दिला की आम्ही त्यांना येथे दुसरी डेट देणार देणार आहे.
फक्त एकाच पदासाठी असेल तर नाही.
नाही, ते त्यांना हॉल तिकीट इश्यू झाले नाही असे लोकांना,
हं. बरं.
कारण त्याची लेखी परीक्षा एकाच दिवशी होते सर्व ठिकाणी, तर ते शक्यच नाही.
पावसाच्या पार्श्वभूमीवर काय मैदानावर काय?
ते आमची जो तयारी अशा प्रकारची आहे की आम्ही सोळाशे मीटर आणि आठशे मीटर ते रोडवर करणार आहे. त्यामध्ये जेव्हा पाऊस थांबेल किंवा जेव्हा पाऊस कमी होईल, पावसामध्ये कोणाला भरती आम्ही कर मला पावसामध्ये कोणाला पडण्याची वेळ येणार नाही, तशी आम्ही काळजी घेतो. आणि शंभर मीटरसाठी आम्ही ते मैदान तयार केले, त्यामध्ये तज्ज्ञांची पण हेल्प घेतलेली आहे आम्ही, आणि ते आम्ही पूर्ण कव्हर करून जेव्हा पाऊस नसेल त्याचं पूर्ण कव्हर करून त्याची आम्ही काळजी घेतो. कोणत्या दिवशी पूर्ण दिवस सपोज पाऊस राहिला तर त्यांना सपोज भरती घेणे त्या दिवशी शक्यच झाले नाही, तर त्यांना सफिशियंट त्यांना वेळ देऊन त्यांना पुढची डेट आम्ही देणार आहे.
हो. त्या दिवशी जास्त पाऊस असू शकतो.
हां, सपोज पूर्ण दिवसात पाऊस राहिला किंवा मैदानाचं तयार सुकला नाही तर त्यामध्ये आम्ही त्यांना योग्य वेळ देऊन की चार पाच दिवसाचा किंवा दहा दिवसाचा अंतर देऊन आणि शक्यतो एक तारखेनंतरच आम्ही त्यांना डेट देणार आहे. कंट्रोलमध्ये आम्ही त्यांना वाटलं तर लेखीचा अजून काही असा डेट नाही आहे, पण मैदानी चाचणी सर्व ठिकाणी झाल्यानंतर एकाच दिवशी त्याची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे.
रिटर्न.
जसं मागच्या वेळी पण तसंच झालं होतं,
म्हणजे राज्यभर सगळीकडे लेखी परीक्षा एकाच दिवशी होईल.
एकाच दिवशी एका पदासाठी कमसे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.